तर अशा प्रकारे पृथ्वीवर माणसाने केलेल्या प्रदूषणामुळे पृथ्वीवरील सर्व माणसे नष्ट होणार आहेत.
सर, मग त्या दिवशी तासाला यायचं का नाही?
ए, इकडे इकडे.
हा, आलो.
इकडे बघ, इकडे बघ. जा, पप्पाला घेऊन ये जा. तर समुद्रात झालेल्या ज्वालामुखीच्या उद्रेकामुळं मोठ्या मोठ्या लाटा येत्या त्या.
मास्तर, काय केलंय माझ्या पोरानं?
अहो, तुमच्या या पोराला शिकवत होतो, पृथ्वीवर माणसाने केलेल्या प्रदूषणामुळे माणूस नष्ट होणार आहे. तर ह्यो तुमचा पोरगा मलाच म्हणतो, सर, त्या दिवशी तासाला सुट्टी असणार आहे का तास असणार आहे?
काय? गप गुमान त्या दिवशी तासाला जायचं, तास बुडवायचा नाही. ती नाव मास्तर, त्या दिवशी तास असणार आहे काय? कारण मला त्याला सकाळी लवकर उठवायला लागतं. चल घरला, तास बुडवताय, चल.